काकडी बाबा, स्पेशल काकडी आहे. हो, काकडी काकडी द्या बा स्पेशल. काकडी कोणची चोरली हो? आता कुठून आल्या? तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाठच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, गावी आलोय. तर आताच नाचून आलोय. तर आता आहे आमच्या आरत्या, पूर्ण वाडीचे घरं घेतो. तर आरतीला काय धमाल असते आमच्याकडे, तर ती तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला, आता सर्व पोरं निघालेत, इकडे बघू शकता अर्धे गेलेत खाली आणि इकडे आता बत्ती आता लावतायत येऊन. तर चला जाऊया. चला. अरे काय अर्ध अर्ध आहे. हा हो गण्या.
काय बाबा?
नमस्कार. काय म्हणताय?
शूटिंग काय हो?
शूटिंग काढतोय काय सुरू आहे? चला काढू दे आता.
ए वा, काय स्पेशल काय आणलं तुझ्या गणपती?
स्पेशल आहे ना बघा आता, या खायला या.
काय आहे?
खायला या. ओ बालेशेट. चला, आरती सुरू झाली. रेडी आहे सर्व?
तिथं खाली कोणत्या लागलं मी ते म्हणत गपचूप राहिलो. नाही त्याला घेत घाबरतले.
इकडे आहे बासुंदी. बासुंदी सॉरी, काय ते काय बोलते का विसरलो मी, काय बोलतात?
मुंदी.
मुंदी, मी बासुंदी बोललो. चला.
असते.
दे. तर इकडे पेढे आहेत. समीर जरा हावऱ्या करू नको रे मेला. चला पेढे खाऊया मस्त. बघ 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 किती किती. चला आता जायचं संदीप मामाकडे, नंतर मग आमच्याकडे. तर चला आम्ही जातोय शॉर्टकटनी. तर आता यंदा नवीन नवीन चाली काढली नाही आरतीच्या, नाही तर दरवर्षी सेम असतात. तर चला आता मला खाली काय दिसत नाही. तर आता आपण नवीन नवीन आरतीची शूटिंग काढूया. जुन्या काय आपल्या असतातच म्हणा. तर चला आता नवीन नवीन बघूया. आधी मी रस्ता बघतो, नाही तर मी कोसलन. तर इकडे शिया आहे. शिया हाय कर, हाय कर. अगं इथं कॅमेऱ्यात हाय कर. हा, दात बघा घुमणार आहे. इकडे आहे गणपती मामाचा. गणपती बाप्पा मोरया. दात पडले. मयू ती शेवटची ती घर कोणची मग? हा पर्या, हा पर्या. अरे मग ती घर कोणाची खालची? अरे झोपायची काय? तर इकडे शिया आहे, इकडे आहे जागृती. हाय कर. तर आता मामाशीकडे आले ती आणि इकडे फॉरेनच्या पाटली. चला इकडे सुमित जरा आजार आहे, पाय दुखतोय बिचाराचा नाचून नाचून. इकडे ओळख करून देतो तुम्हाला चैतन्य, ओमकार, विघ्नेश, राज, बालकृष्ण, समीर, समीर, काय आकाश घाणेकर, 7 दिवस आधी आलेले आहेत. चला आता पब्लिक वाढलाय, मजा येणार आहे.
अरे काय
ए बाय, हे घे.
बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
सम्या.
Very tasty.
बाहेर जा.
ए बाय धर.
अरे हिला दे. ए उम्या.
तर मित्रांनो, फायनली आमच्या घरी आता आरती झाले आणि आता गेले पुढच्या घरात. तर आरतीला तर खूपच मजा येते, जरा नवीन नवीन आरत्या सुरू आहेत. तर चला आता उशीर न करता आपण जाऊया आरतीला. आणि इकडे बघा तनू, हे पाठी पाठी पाडशील. चला इकडे आपला बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
अंगाला कप दे रे.
अरे चला या सबीर. अरे काय अरे केवढा हा.
तुला थांबलेलं तुला.
चला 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 पटकन आरतीला.
लंबू 6 इंचाचा. अजित चव्हाण.
काय तुझं नाव काय? अरे माझा व्हिडिओ बघित असतोय आणि माझा ढँग बघून दाखवतोय.
आजी मुंबईची मॅच आहे. किती वाजले? 9 वाजले. 9 वाजले ना?
इकडे आता सर्व मावशीच्या मुली वगैरे आलेल्या आहेत गणपतीच्या पाया पडण्यासाठी.
बघ येऊन मच्छी मॅच बघ. माल खाय.
हा बघ, हा बघ,
काय तो मग ह्याच्यावर न घे, कशावर न.
जरा नीट खा जरा ते.
पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. त्याची सेवा करा. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. मोरया गजानना. गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. पत्र पाठवून आनंद झाला विघ्नहर्ताला. पत्र पाठवून आनंद झाला विघ्नहर्ताला. पत्र पाठवून आनंद झाला विघ्नहर्ताला.
पत्र पाठवून आनंद झाला, विघ्न झाला. गजानना पार्वती नंदना मोरया, गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. धावत आलो आरतीसाठी, धावत आलो आरतीसाठी. गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. धावत आलो आरतीसाठी, धावत आलो आरतीसाठी.
तालावर बाप्पा नाचे. घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे.
काकडे बाबा, स्पेशल काकडी आहे. हो, काकडी काकडी द्या बा स्पेशल काकडी. कोणची चोरली हो? आता कुठून आल्या? खरं बोला पोरांनो.
कोण आहे काकडी?
नरेजी वा खावा या.
हा.
चला, तू खाल्लीस? एकदा खाऊन दाखव अर्धी ती. ती खिशात ठेव, ती खाऊन दाखव.
दे दे दे. आ.
सुंदर. आहा. गावची काकडी पहिल्यांदा नवं केलाय. तर मित्रांनो, बघू शकता इकडे चिबूड आहे. तर किती बघा हावरेगिरी आमच्या पोरांची, फुल फुल हावरेगिरी. हा चिबूड आहे पण हा. काय पण म्हणा. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
ए, चल लवकर. ए लोटतो काय रे पर्यात?
पाणी बघा तोंडाला पाणी बघा. तर चला, आपल्याला भेटेल काय माहित नाही म्हणून पटकन घेऊया.
चिबूड हा ना, चिबूड हा लय मुश्किल भेटतो बाळानो.
होय बाबा, म्हणून ते हावरेगिरी आम्हाला करायला लागते. नवं करायचं ते आम्हाला. हा या चिबुडाचं नवं करायला. पोरांची मस्ती बघा काय झालं, पोरांची मस्ती बघा. शेवटला आहेत आणि नुसती एकामेकाला टपली मारतात, टपली. इकडे बघा. पर्याच्यात मस्ती बघा इथे पर्याच्यात. उगाच पोराला टपल्या मारते बघा, मग पोरे त्याच्या पाठून मारतात टपल्या.
तर मित्रांनो, फायनली आता आरती करून आलो आहे घरी. तर खूप अशी धमाल आली, कारण नवीन नवीन आरत्या पोरांनी आणल्या नव्हत्या. आम्ही नाचत पण होतो काही काही ठिकाणी. तर चला, हा फक्त आपला आरतीचा सेपरेट ब्लॉग असणार आहे. तर उद्या आपण जायचं आहे नाचायला तिकडे खंडाले साईडला, तर तिकडचा आपण वेगळा ब्लॉग बनवणार आहे. तर चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.